नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता रविवारी आहे मोठी माघपौर्णिमा, म्हणजेच की 1 फेब्रुवारीला आता पौर्णिमा असल्यानंतर आता पौर्णिमा हा जो दिवस आहे तर तो महिन्यातून एकदा साजरा केला जाणारा दिवस आहे. सर्वात शुभ दिवसांपैकी एक आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व हे दिले जाते. आता हा जो दिवस आहे तर भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी समर्पित असतो, कारण की या दिवशी मग सत्यनारायण केले जाते. काही काही जण पौर्णिमेचा उपवास करत असतात. त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपल्या घरामध्ये जर काही घरामध्ये भांडणं होत असतील किंवा काही दोष असतील, ते दोष आपल्याला दूर व्हावे म्हणून आपण बऱ्याच सेवा उपाय करत असतो. पण काही केल्यामुळे जर दोष दूर होत नसतील किंवा आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, ते दारिद्र्य नष्ट होत नसेल किंवा घराची प्रगती होत नसेल, तर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता माघ पौर्णिमा असल्यामुळे आणि रविवार असल्यामुळे आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे, म्हणजेच की आता कोणत्याही महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेचा दिवस हा शुभ मानला जातो. पण आजच्या दिवशी आपल्याला पवित्र नदीत स्नान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. पण प्रत्येकाला नदी ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर मग काय करायचं आहे, त्यासाठी घरी ज्यावेळेस स्नान करणार असाल त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून मग स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे गंगाजल असेल तुमच्याकडे तर गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. पण ज्यांना गंगेमध्ये स्नान करणं शक्य होत असेल त्यांनी आवर्जून गंगेच्या ठिकाणी स्नान करायचं आहे, कारण की गंगेमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते, कारण आत्म्याला शुद्ध करते आणि आध्यात्मिक कल्याण हे वाढवते असे मानले जाते. म्हणून उपवास करून भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचे जे दुसरे रूप म्हणजेच की आपण मानले दुसरे रूप जे मानले जाते तर त्या सत्यनारायणाची आपण प्रार्थना करत असतो. त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र 108 वेळा म्हणत असतो. त्याचप्रमाणे तीळ म्हणा, जर तुमच्याकडे काळे तीळ नसेल किंवा त्यावेळेस तुम्ही पांढरे तीळ टाकून पण स्नान करू शकता. तर असे जे काही उपाय आहेत तर हे आपण पौर्णिमेच्या दिवशी जर आपण उपाय केले तर आपल्यातील जे पण काही दोष असतील तर ते दोष दूर होतात, आपल्या घराची प्रगती होते. हळूहळू का होईना आपल्या घराची प्रगती होण्यासाठी मदत होत असते. तर आपल्या घरामध्ये धनप्राप्ती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते. त्यामुळे मग आपल्याला त्यासाठी हा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही तर त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला करू शकता.
तर हा अत्यंत महत्त्वाचा उपाय मानला जातो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक डोळा असलेला नारळ घ्यायचा आहे, ज्याला आपण एकांशी नारळ म्हणत असतो. आता हे नारळ आपल्याला मिळणे खूप कठीण होईल, पण जिथे जास्त नारळ असतील म्हणजे ज्या दुकानामध्ये तिथे जाऊन तुम्हाला मग हा नारळ जो आहे तर तो शोधावा लागेल. एकांशी नारळ माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते या नारळाला, म्हणून आपण पौर्णिमेला हा एकांशी नारळ आणला तर आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी येते आणि आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. यामुळे हा नारळ आपल्याला घरी आणायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये ठेवून त्याची आपल्याला धूपदीप लावून पूजा करायची आहे. आणि संध्याकाळी काय करायचं आहे, एखाद्या लाल वस्त्रामध्ये हा जो नारळ आहे तर हा नारळ आपल्याला बांधून ठेवायचा आहे. आणि तो नारळ तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. घरातील म्हणा, घरामध्ये जर सतत दारिद्र्य येत असेल तर घरामध्ये तिजोरीमध्ये तुम्ही हा नारळ ठेवू शकता. किंवा तुमचा एखादा व्यवसाय आहे, व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे किंवा व्यवसायाची प्रगती होत नाही किंवा त्यामध्ये काय ना काय अडथळे निर्माण होत असतील तर मग तिथे पण हा नारळ तुम्हाला ठेवता येईल. यामुळे घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि घरामध्ये पैसा टिकून राहतो. तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, जिथे कुठे भगवान हनुमानाला आपण प्रसन्न करण्यासाठी बरेच उपाय सेवा करत असतो. पौर्णिमेच्या दिवशी पण आपण हनुमानाला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आता प्रत्येकाच्या मनामध्ये काय ना काहीतरी इच्छा ही असतेच, असा एकही व्यक्ती नाही किंवा असा कोणीही नाही की त्याची इच्छा कधी म्हणजे सगळ्या इच्छा पूर्ण झाल्याच आहेत. काय ना काय आज असेल एक तर उद्या वेगळी, अशी प्रत्येकाची इच्छा असते. तर ती इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपण खूप प्रयत्न करतो, कष्ट करत असतो, पण त्याला नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला काही सेवा उपाय करणे पण महत्त्वाचे असते. असे नाही की फक्त आपण उपायच करायचा आहे आणि सेवाच करायची आहेत आणि इतर काही कामं वगैरे करायची नाहीत. त्यावेळेस मग आपल्याला देव पण आपण फक्त सेवा करून पण देव आपल्याला मिळत नाही, त्यासाठी आपल्याला पण कष्ट करावे लागते. भगवान हनुमान हे इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे देवता मानले जातात. त्यामुळे मग त्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असायला हवे असा नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर नारळाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि जिथे कुठे हनुमानाचं मंदिर आहे तिथे आपल्याला जायचं आहे. आता तुमच्या घराच्या जवळपास असेल किंवा लांब असेल तरीही तुम्हाला जर तुमच्या घरातील समस्या दूर करायच्या असतील तर मग आवर्जून हा उपाय करायचा आहे. जिथे कुठे मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि मंदिरात गेल्यानंतर जात असताना अगोदरच आपल्याला हा नारळ सोबत घेऊन जायचा आहे आणि तिथे मंदिरामध्ये हा नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि आपली जी कोणती इच्छा आहे तर ती इच्छा सांगायचं आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे आणि तिथे बसून आपल्याला हनुमान चालीसा पठण करायचं आहे. आता हा उपाय जो आहे तर आपण पौर्णिमेच्याच दिवशी करायचा आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण इतर वेळेस हा उपाय करत असतो पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यावेळेस आपल्याला असा प्रश्न पडत असतो की आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, पण त्याचं आपल्याला फळ का मिळत नाही. पण काही विशेष दिवस असतात, विशेष तिथी असतात, त्या दिवशी जर आपण मनोभावे सेवा केली किंवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आणि तिथे बसून आपल्याला हनुमान चालीसा जर पठण करणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरी येऊन पण हनुमान चालीसा पठण करू शकता. कारण बऱ्याच वेळा काय होतं की पौर्णिमा असल्यानंतर मंदिरामध्ये गर्दी असते. आता आपण हा जो उपाय आहे तर पौर्णिमेला तुम्हाला नाही करणं शक्य झालं तर घरी तुम्ही हनुमान देवाची जी कृपा आहे तर आपल्यावरती राहावी आणि आपल्या ज्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून मग घरी पण तुम्ही प्रार्थना करू शकता. पण प्रत्येकाच्या घरी हनुमानाचा फोटो असेल किंवा असेलच असे नाही, त्यामुळे तुम्ही मंदिरामध्येच आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर बरेच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये घरातील मुलांना काही ना काही दोष असतात किंवा मुलांमध्ये वादविवाद होतात, मुलं आजारी वगैरे असतात, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला कापुराच्या वड्या नारळावरती ठेवायच्या आहेत आणि कापूर हा पेटवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, मुलांना नजरबाधा होत असेल तर ती घराबाहेर निघून जाते आणि काही दोष घरातील वादविवाद असतील तर ते पण दूर होत असतात. आणि हा उपाय आपल्याला करत असताना घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो दरवाजा उघडा ठेवूनच सायंकाळी 6 नंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा कापूर जाळल्यानंतर घराबाहेर हा नारळ घेऊन तो नंतर एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा एखादा खड्डा करून त्यामध्ये तो नारळ ठेवू शकता. तर आपण हा नारळ टाकत असताना कोणाच्या घरापुढे टाकायचा नाही चुकूनही, किंवा कोणाचा त्यावर पाय पडेल अशा ठिकाणी पण टाकायचं नाही. एकतर तुम्ही पाण्यामध्ये किंवा मग तुम्ही खड्डा करून पण त्यामध्ये तो नारळ ठेवू शकता. आता यापैकी तुम्हाला कोणता उपाय करणं शक्य होईल तो उपाय तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, जेणेकरून तुमच्या पण घरातील दारिद्र्य नष्ट होईल, घरातील दोष दूर होतील. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. माहिती तुम्हाला समजलीच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.